हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथं बघू शकताय तुम्ही गुढीची साडी आपण म्हणजे किंवा गुढीचं वस्त्र आपण इथं बनवलेलं आहे. तर हे वस्त्र जे आहे तर ते डबल लेअरमध्ये बनवलेलं आहे. या अगोदरसुद्धा आपण एक दोन व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये साडी बनवलेली आहे. तर अशी जर साडी बनवण्यासाठी तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अगदी सिंपल, साधी, सोपी, दिसायला छान अशी गुढीची साडी आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपण साडी कशी बनवायची हे पाहूया. तर इथे बघू शकताय आपण, मी इथे जे आहे तर ते कापड घेतलेलं आहे. तर आता हे दोन मीटर कापड घेतलेलं आहे मी, परंतु गुढीची साडी स्टिच करण्यासाठी एकच मीटर कापड लागतं. एक मीटर कापडामध्ये जर आता बघा तुमच्या जर साडीला काठ वरती आणि खालती दोन जर काठ असतील तर एक मीटरमध्ये तुम्हाला साडी होऊन जाईल. परंतु इथे ह्या साडीचं काय झालेलं आहे, वरचं जे काठ आहे तर ते मी ऑलरेडी अगोदर काढलेलं आहे, तर त्यामुळे इथं मला दोन मीटर घ्यावी लागलेली आहे. परंतु तुम्ही जर स्टिच करायला घेणार असाल साडी तर एक मीटरमध्ये भरती साडी छान होऊन जाईल. तर त्यानंतर काय करायचं आहे, आता मी एक मीटरचा एक कापड काढलेला आहे आणि हे बघा अशा प्रकारे फोर फोल्डमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे चार लेअरमध्ये टाकलेला आहे. बघा जर अशी एक जर काठ असतील तर अशी डबल टाकली तरी तुमची साडी तयार झाली असती, परंतु वरच्या बाजूला काठ नसल्यामुळं आता मला इथं काय करायला लागतं, खालचा जो एक लेअर आहे तर तो इथं बघू शकताय मी बत्तीस तेहतीस इंचावरती घेते एक लेअर. आता तुम्ही हा लेअर जो आहे तर तो कमी जास्ती तुमच्या आवडीनुसार करू शकताय. तुम्ही इथं पंचेचाळीस बावन्न तुम्हाला केवढी उंच हवी तेवढ्यानुसार तुम्ही करू शकताय किंवा तीस इंचावरती सुद्धा घेऊ शकता. तर आता इथं बघू शकता मी तेहतीस इंचावरती एक लेअर मी कट केलेला आहे फोर फोल्डमध्ये. आता अशाच प्रकारे दुसरा लेअर टाकून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा मी इथं फोर फोल्ड करून घेणार आहे. तर यामध्ये खणाची वगैरे साडी जर असेल पैठणी तर खूप सुंदर अशी आपली गुढीची साडी दिसते. कोणाकोणाला म्हणजे कोणाच्यात पद्धत असते की ब्लाऊज पीसच गुढीला हे करतात, तर त्याऐवजी तुम्ही असंही करू शकता. तर इथे बघू शकता दुसरा लेअर मी टाकून घेतलेला आहे, तो अर्धा घेतलेला आहे. म्हणजे पहिला आपण घेतलं होतं तेहतीस, तेहतीसच्या अर्ध घेतलेलं आहे की सोळा किंवा साडेसोळा आपण इथे घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी दोन कट करून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर मी काय करणार आहे, मशीनवरती घेतलेलं आहे. आता मशीनवरती घेऊन बघू शकता दोन्ही लेअर आता आपल्याला एकसाथ जॉईंट करून घ्यायचे आहेत. आता हा मोठा लेअर घेतलेला आहे मी, मोठ्या लेअरवरती आपला जो छो छोटा लेअर आहे तर तो टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही लेअर सुलटवर सुलट, हे बघा सुलट काटावर सुलट काटच घेतलेला आहे मी. आणि अशा प्रकारे आता ठेवून घेऊन एक टीप मी इथं मारून घेणार आहे. एकदम सावकाश अशा पद्धतीने मी सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ असा साईडला लावून ठेवूनसुद्धा तुम्ही कटिंग करू शकताय, स्टिचिंग करू शकताय. तर हे बघा, अशा प्रकारे आता मी इथं टीप मारून घेते. तर टीप मारून घेते तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही असेच नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर इथे बघू शकता आता टीप मारून घेते मी. तर काठावर सुलट काठावर सुलटच ठेवायचं आहे नेहमी, कारण काय होतं खणाची वगैरे आपण स्टिच करत असताना थोडं गोंधळल्यासारखं होऊ शकतं. तर सुलटवरती सुलटच घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे दोन्ही पदर जे आहेत तर ते अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर आता हे हे दोन्ही पदर जॉईंट करून झालेले आहेत. याच्यानंतर आता इकडे बघा, साईडचे जे पदर आहेत दोन्ही, ते दोन्ही मी एकत्र अशा प्रकारे फोल्ड करून घेते आणि एक टिप मारून घेते. तर आता इथं तुम्ही इथं मी ही लेस अटॅच करणार आहे. जर तुम्हाला लेस दुसरी वेगळी कोणती आवडत असेल तर तुम्ही लावू शकता किंवा कॉन्ट्रास्टमध्ये आणखीन वेगळा कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही इथं लावू शकता. खूप सुंदर दिसते. आता इथं माझ्या इकडं काठ जे आहे तर ते गोल्डन कलरचं आहे, तर त्यामुळं मी गोल्डनच इथं अटॅच करून घेते. तर अगोदर मी एक टीप मारून घेणार आहे दोन्ही काठ एकत्र करून दोन्ही पदर, आणि त्याच्यानंतर मी लेस अटॅच करणार आहे. काय होतं आहे, डायरेक्ट जर लेस अटॅच केली तर ती सरकण्याची शक्यता असते इकडे तिकडे, म्हणजे वाकडी तिकडे लागू शकते. तर त्यामुळे हे बघा अशा प्रकारे इथे मी अगोदर एक टीप मारून घेणार आहे. त्यामुळं गुढी जी आहे, साडी जी आहे तर ते आपली एकदम फिनिशिंगमध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आता मी इथे दोन्हीकडे टिपा मारून घेते. टिपा मारत असताना व्यवस्थित सावकाश आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडला टिपा मारून झाल्याच्या नंतर आपल्याला जे आपण लेस अटॅच करणार आहोत तर ती लेस अटॅच करायची. तुम्हाला आवडत असेल तर करू शकता, नाहीतर बिना लेसची सुद्धा साडी खूप सुंदर दिसते. तर इथे मी एकाच कलरची घेतली, तर तुम्ही इथे दोन कलरची सुद्धा साडी घेऊ शकता, म्हणजेच खालचा कलर वेगळा आणि वरचा कलर वेगळा, तर खूप सुंदर दिसते साडी. तर आणि आपल्या चॅनलवरती या अगोदर मस्तानीचा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे मागच्या वर्षी, यावर्षी पण करणार आहोत मस्तानी साडीचा व्हिडिओ. आणि यावर्षी म्हणजे टेसेल्सची असलेली पदराच्या साईडची सिंपल जी साडी असती ती एक केलेली आहे. तर बघू शकताय ते सुद्धा व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर हा व्हिडिओ झाल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. थोडंफार जरी तुम्हाला स्टिचिंग येत असेल तर तुम्ही बनवू शकता. तर इथे बघू शकताय मी लेस जी आहे तर ती अटॅच करून घेतलेली आहे एका बाजूला आणि आता दुसऱ्या बाजूला सुद्धा इथं अशा प्रकारे लेस अटॅच करून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा अशा प्रकारे निऱ्या घालून घ्यायच्या आहेत वरच्या साईडने. पण आता निऱ्या घालत असताना काय करायचे, आता हे बघा वरचीसुद्धा लेस आणि खालचीसुद्धा लेस जी आहे तर ती एकाच बाजूला आलेली आहे. हे बघा इकडे वरच्या बाजूने. तर आता मी काय करणार आहे, डबल मी निऱ्या घालून घेणार आहे आणि पलीकडची जी लेस आहे तर ती इकडच्या साईडला विरुद्ध टोक आले पाहिजे, दोन्हीचेही विरुद्ध टोक आले पाहिजे ते. हे बघा आता इथं विरुद्ध टोक आलेले आहेत. मी आता इथं टीप मारून घेते आपल्या निऱ्यांना. आणि आता टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथं याच आकाराचा एक चौकोनी बॉक्स घ्यायचा आहे. आपण या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. तर तो म्हणजे बॉक्स म्हणजे आपल्याला वरती बांधण्यासाठी, काठीला म्हणजे आतमध्ये बांधण्यासाठी, कोण कोणाला टोपी पण म्हणतं. तर हे बघा अशा प्रकारे एक घेतलेला आहे कपडा मी खालच्या बाजूने ठेवून एक टीप मारून घेते आणि नंतर त्याला पलटी करून दाब टीप मारून घेते मी. आता ही एक कापड झालं हे आणि दुसऱ्या कापडाला काय करायचं आहे आपल्याला, खालच्या बाजूने अगोदर टीप मारून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि फोल्ड करून नंतर मग हे बघा आपण जे सी दाब टीप मारलेलं होतं त्याच्यावरती उलट बाजूने ठेवून आता हे चौकोन मारून घ्यायचं आहे टीप. आणि चौकोन करून घेत असताना आतमध्ये हे बघा ही दोरी आपण बांधण्यासाठी गुढीला काठीला बांधण्यासाठी हे बघा आता हे बांधून घ्यायचं आहे. तर आपली गुढीची साडी एकदम तयार झालेली आहे. तर बघू शकताय मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी साडी दिसते. तर आता या साडीला मी इस्त्री वगैरे करून घेतलेला आहे आणि दोन्ही टोकं बघू शकताय, एक या बाजूला आलेला आहे टोक लेसचा आपल्या आणि एक पलीकडच्या बाजूने. अशाच प्रकारे आपल्याला निऱ्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. तर बघू शकताय खूप सुंदर अशी साडी आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही साडी कशी वाटली किंवा थोडीशी जरी हेल्पफुल वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपल्या ही साडीचा व्हिडिओ शेअर करा. तर बघू शकताय अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या अगोदरसुद्धा बरेच व्हिडिओ आपल्या ब्लाऊजच्या रिलेटेड अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आणि हो, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण खूप सारा सपोर्ट तुम्ही करताय मला, त्यामुळं तुम्हा सर्वांना एकदा thank you. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.